जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा जिल्हा परिषद अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या केंद्र व राज्य शासनाच्या जल जीवन मिशन योजनेच्या सुमारे 16 कोटी 61 लक्ष 3 हजार 567 रुपयांच्या योजनेचा बट्ट्याबोळ, भर उन्हाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. योजना नेमकी कोणासाठी? ठेकेदार ही अधिकाऱ्यांची पोटे भरण्या, स्थायी समिती सदस्यांचा स्थायी समिती सभेत संतप्त सवाल. जिल्हा परिषदेच्या रस्त्यांची नासधूस करणाऱ्या जलजीवन मिशनच्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने फौजदारी कारवाई करीत गुन्हा दाखल करण्याची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषदेचे स्थायी समितीची सभा प्रभारी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात घेण्यात आली. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोळे, महिला व बालकल्याण समिती सभापती संगीता गावित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी DP Kule यांच्यासह जिल्हा परिषद स्थायी समितीचे सदस्य विरोधी पक्षनेते राया मावची, स्थायी समिती सदस्य भरत गावित, रतन पाडवी व शफी रावल तसेच जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे खाते प्रमुख या स्थायी समितीच्या सदस्य सभेस उपस्थित होते. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या झालेल्या स्थायी समितीच्या सभेत सदस्यांचे रजेचे अर्ज आले असल्यास त्यांच्या रजा मंजुरीबाबत विचार करणे, सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देणे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे स्थायी समिती सदस्य रतन पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यात केंद्र व राज्य शासनामार्फत राबविण्यात येत असलेली हर घर नल से जल अंतर्गत जल जीवन मिशनच्या योजनेची पूर्णतः वाताहात लागल्याचे सांगितले. तसेच सुमारे 17 कोटी रुपये खर्च करून नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागासह सपाटीवरील भागात सदर योजना राबविण्यात आली असून परंतु अद्यापही त्याचा कोणताही लाभ ग्रामीण भागातील अथवा सपाटीवरील भागातील जनतेला मिळत नसल्याचे समोर आल्याने कोट्यावधी रुपये खर्च करून नागरिकांना जर भर उन्हाळ्यात पाणी मिळत नसेल तर हा पैसा ठेकेदार व अधिकाऱ्यांनी कोणत्या दृष्टीने खर्च केला याचा सविस्तर हिशोब सादर करावा अशी मागणी केली. तर जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या नंदुरबार जिल्ह्यातील कामांची संपूर्ण कसून चौकशी करण्यात येऊन या कामापोटी अधिकाऱ्यांनी किती ठेकेदारांची बिले अदा केले याचीही चौकशी करण्यात यावी व त्यानुसार कामे झालेली आहेत किंवा नाही याची देखील पडताळणी करून याचा चौकशी अहवाल येत्या 2 दिवसात सादर करण्यात यावा, अन्यथा 20 मे 2024 रोजी होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत याचा अहवाल सादर न झाल्यास सर्व जिल्हा परिषद सदस्य सभेतून वॉकआउट करणार असल्याचा इशारा जिल्हा परिषद स्थायी समिती सदस्य रतन पाडवी यांनी दिला. तर याच जल जीवन मिशन योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग अंतर्गत तयार करण्यात आलेल्या गावांतर्गत रस्त्यांची पूर्णतः जल जीवन मिशनच्या ठेकेदारांनी व अधिकाऱ्यांनी वाताहात लावली असून ठिकठिकाणी रस्ते खोदल्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला रस्त्याअभावी विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर सदर रस्ते तात्काळ जल जीवन मिशनच्या अधिकारी व ठेकेदारांकडून दुरुस्ती करण्यात यावे व त्या संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने संबंधित जल जीवन मिशनच्या विभागास रस्ते दुरुस्ती करण्याची नोटीस बजावावी व त्याची भरपाई करून घ्यावी अशी देखील मागणी यावेळेस करण्यात आली. या संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेचे स्थायी समिती सदस्य रतन पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या आज झालेल्या सभेत शासनाकडून आलेले महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्रकाचे वाचन करणे, 18 एप्रिल 2024 रोजीचे जिल्हा परिषद स्थायी समिती सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, जिल्हा परिषदेच्या विविध विषयांच्या कामांचा आढावा सादर करणे, त्यात कृषी समिती, पशुसंवर्धन समिती, समाज कल्याण समिती, महिला व बालकल्याण समिती, अर्थ समिती, बांधकाम समिती, शिक्षण समिती, प्राथमिक व माध्यमिक, आरोग्य समिती, जलव्यवस्थापन व स्वच्छता समिती, ग्रामीण पाणी पुरवठा लघु सिंचन समिती, ग्रामपंचायत विभाग, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना तसेच उमेद या विभागाच्या कामांचा आढावा घेण्यात आला. तर याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत जलजीवन मिशन कामांच्या व्यतिरिक्त नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम व सपाटी भागातच पाणीटंचाईची झळ पोहोचत नसून खुद्द नंदुरबार जिल्हा परिषदेच्या इमारतीत जे राज्याचे मिनी मंत्रालय समजले जाते त्या ठिकाणी देखील मागील गेल्या 2 महिन्यापासून नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी व अधिकारी हे पाणीटंचाईचा सामना करत असल्याची बाब समोर आली आहे. तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या इमारतीतील स्वच्छतागृहे व शौचालय यातून पाणी नसल्या कारणामुळे मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर प्रवेश करताच मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी येत असल्याची गंभीर बाब समितीच्या सदस्यांनी समोर आणली असून याबाबत संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करत याची पूर्तता करण्याची मागणी स्थायी समितीच्या सदस्यांनी केली आहे. तसेच कृषी विभागाच्या स्टेटच्या योजनांच्या माहितीसाठी त्यांना स्थायी समिती बोलण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे जल जीवन मिशन योजनेअंतर्गत कामे करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांना तंबी देण्यात यावी. ठेकेदारांनी व अधिकाऱ्यांनी गावातील रस्त्यांची तोडफोड केली आहे, त्यांची तात्काळ दुरुस्ती व आहेत त्या परिस्थितीत करून देण्यात यावे, अन्यथा संबंधित विभागातर्फे त्यांच्यावर फौजदारी कारवाई करत गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाअंतर्गत टंचाईमध्ये मंजूर झालेले बोरवेलमध्ये पाईप कधी टाकला जाईल, मागील गेल्या 2 वर्षापासून फक्त बोर करण्यात आले असून त्यात अद्यापपर्यंत पाईप टाकण्यात आले नाहीत. उन्हाळा संपल्यानंतर पावसाळा लागल्यावर त्यात पाईप टाकणार का आणि पाणी मिळणार जनतेला? पाणी उन्हाळाऐवजी पावसाळ्यात मिळणार का, असा संतप्त सवाल समितीच्या सदस्यांनी उपस्थित केला. तर नवापूर तालुक्यात स्टोन क्रेशरवर कारवाई करीत त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला असून त्यांना तात्पुरत्या स्वरूपात सिंगल फेजचा कनेक्शन देण्यात यावे, अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर, आप खुद ये देखो, पानी का जैसा था कुछ नहीं, आप खुद को ये करना।
दादा करूया याचं.
हो, सिरियसली घ्या.
हो,
आणि हे दुरुस्तीचं पण जे झालेलं आहे ना, ते या मुतारीमध्ये आता इथे बी आता जिल्हा परिषदला पाय ठेवतात.
हां हां, ते पण पाहिजे. पवार साहेब, ते मीटिंग झाल्यानंतर बोलवा तुम्ही, कोण कोण काम
येस.
नाही नाही साहेब, तुम्ही
करताय ना, कोणी काम केलंय, इथला कोण इंजिनियर
बोलवतो.
त्याला बोलवा हो, त्या फोटो तर काढा.
बोलवा.
पैसे दिले तुम्ही ना, पैसे दिले, खर्च केला, मग काम का झालं नाही?
येस. काम फर्निचरचे वगैरे ते हे झाले सर.
नाही, ते नाही विचारतो मी, शौचालयाचे विचारतो साहेब.
शौचालयाचे केले सर काम.
एक दिवसाचं काम केलं नाही म्हणत मी, फर्निचरचं नाही म्हणत, शौचालयावर बोलतोय.
नाही केले, दाखवतो सर. पण बोलवतो.
त्या इंजिनियरला बोलवा ना, ते फोटो बघून या साहेब. मी फोटो मागवलेले आता या क्षणात फोटो काढले. काय परिस्थिती, पायरी चढतात इथे नाक बघून यावं लागतंय, ही परिस्थिती.
पाहून घेतो साहेब. चला पुढचं. परिस्थिती समजत होती, एखाद दोन कंप्लेंट असल्या की त्यांना सांगता येत होत्या.
Yes sir, yes.
आता बोलायचं कोणाला हा विषय, तर त्यांना बोलवा ना त्यांना, बरं का,
विशेष समितीला बोलवायचं.
ठीक आहे सर, हो.
स्टँडिंगला बोलवा त्यांना आणि जीबीला बोलवा त्यांना.
चालेल. येस.
आता शेततळ्याची योजना आहे. आज मी सकाळी एका ठिकाणी गेलो होता त्याच्यावर, त्यांनी मला दोन एक नावं दिली की शेततळे आम्हाला मंजूर आहे, तर पुढचं काय करायचं आम्हाला काय समजत नाही, अशा पद्धतीचे किमान आपण सांगितलं असतं त्यांनी पुढची लाईन लावून दिली असती.
येस. Yes sir. नक्की सर, मी त्या त्या पद्धतीने कम्युनिकेट करतो. SEOना एक पत्र देतो की बैठकीसाठी
साहेब, कोल्हे साहेब, हे जे आहेत ना, स्टँडिंग कमिटीला कोणी कोणी यायला पाहिजे स्टेटच्या अधिकाऱ्यांनी, ते सगळे बघा आणि पुन्हा त्यांना पत्र द्या सर्वांना, बरं का.
साहेबांचा सर.
स्टँडिंगला आले पाहिजे, जीबी तोडण्याचे अधिकार आहेत का, बरोबर, अशा पद्धतीचे हे करा आणि ते
येस सर, येस, हो सर.
निदान रस्त्यावर काम करत असताना परवानगी तर घ्यायला पाहिजे होते बांधकामवाल्यांची.
लोकांना लेखी द्या, लेखी द्या, हा, अन्यथा गुन्हे दाखल होतील बरं का.
Yes sir.
हा, संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करायला लावू.
पत्र देतो सर मी त्यांना.
पत्र द्या आणि ते क्लिअर करायला लावा, त्याच्यामध्ये नमूद करतील काय करतील, पण ते रस्ते दुरुस्त व्हायला पाहिजे.
हो. हो. येस. नाही, यांच्याकडनं म्हणजे जलजीवन मिशनकडचे जे मंजूर काम आहे,
दरा ते
जे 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 कोणी
हां,
राणीपूर.
गाफील राहतील, जे गाफील राहतील ना त्यांच्यावरती आम्ही ऍक्शन घ्यायला लावू.
ते रस्ते आपल्याला कळतील सर.
मग
सर्व रस्ते गावामध्ये उपाध्यक्ष साहेब, तुम्ही दरा ते पिंपराणी आणि राणीपूर पर्यंत गेले का मध्ये रस्त्यावर? पूर्ण रस्ताच खोदून टाकलेला आहे,
Yes sir, thank you.
गाडीच जात नाही, थोडासा पाय पडले.
रस्त्याचं काम चालू आहे तिकडे, पण फार खराब झालं.
नाही, पूर्ण नाही झाले. पूर्ण
दोन.
नाही, पूर्ण नाही झाले अजून. एकूण 317 कामं प्रस्तावित होती नवापूरमध्ये. त्याच्यापैकी 316 कामांना प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि 260 कामं प्रगतीपथावर आहेत.
किती योजना यापैकी किती योजना पूर्ण झाल्या?
आणि 56 नाही, पूर्ण नाही झालेलं आहे, पूर्णत्वास आहे, बाकी पूर्ण कंप्लीट रित्या नाही झालेलं.
पार्शियली
56 कामं रद्द झाली आहेत.
नाही, ते रद्द झाले, ते टेंडर निघाले काय करतात?
ते शासनाकडनं अजून मंजुरी नाही आणली.
मंजुरी नाही अजून.
वो वाढीव प्रस्ताव के लिए भेजा है।
सीओ साहेब, मी यांना विचारलं की नवापूर तालुक्यामध्ये 31 आपली जलजीवन मिशनची योजना सुरू झाली तेव्हापासून ते 31 मार्च 2024 पर्यंत किती खर्च झाला, तसं यांना वारंवार आम्ही विचारतो प्रश्न. जिल्हा परिषद अध्यक्षांना हे उत्तर देऊ शकत नाही, मग कोणाला देणार आहे? आम्हाला ही माहिती विचारायचे अधिकार नाही का?
नहीं, बिल्कुल है ना पता।
हा, किती योजना, किती योजनावर किती खर्च केलं हे आम्ही विचारतो यांना.
नहीं
31 मार्च पासून विचारतो, आजपर्यंत यांनी दिलं नाही. साहेब द्यायला पाहिजे ना.
द्यायला पाहिजे ना.
ठीक है, ठीक है।
<laughs> तुम्ही दर मिटिंगला येतात ना, तुम्ही आढावाच्या ज्या गोष्टी देतात ना माहिती, त्या माहिती द्यायच्या ना.
खुद ही आप ये इन्फॉर्मेशन लेके ही आइए। आता द्या ना, आता मकान इथे आहे का यांच्याकडे माहिती?
यांच्याकडे माहिती
इन्फॉर्मेशन आप लेके ही आइए, कितने स्कीम कंप्लीट हुए, इतने पार्शियल कंप्लीट हुए, इतने पैसे खर्च हुए, आप बस लेके आइए।
दप्तर नाही, दप्तरच यांच्याकडे नसेल तर मग मिटिंगला कशाला येतात? लिहून टाका, कोणी आले ते लिहून टाकायचे, त्याला काय
ये सुओ मोटो ही हम लोग देंगे ये।
हे नवापूरचे
आम्ही पण नवापूरवाले आहेत ना, आम्हाला पण द्या.
आपण झेरॉक्स करून घेऊ ना. नाही, झेरॉक्स काढून देतील ना, लिहून टाका सर्वांना. ग्रामपंचायत
बरोबर माहिती पाहिजे ना आपल्याला तालुक्यामध्ये किती योजना.
लालू दादाकडे चार्ज सगळे. अरे वा.
सन्माननीय सभागृह, मागील स्थायी समितीत ग्रामपंचायतचा कोणताही विषय चर्चेला आलेला नाही.
कोणता विषय आहे?
ग्रामपंचायत.
नाही, मग हे एक प्रश्न असा आहे, आपण जे पाणी टंचाईमध्ये बोर मंजूर केलेले आहे, जे टंचाईमध्ये जे गावे आहेत ते बोर केव्हा करणार आहे?
हा, ते बोर, हा बोरांचा काय झालं पाहिजे?
हा, काय करणार आहे? पावसाळ्यामध्ये करणार आहे का आता करणार आहे ते बोर?
मागचे बी बोर केलेच नाही ना त्याने.
काय काय नाही, मंजूर केले आहे पण ते बोरचं काम केव्हा करणार आहे आपण?
झालं ना, आता पहिली वर्क ऑर्डर दिलेली होती, त्यांनी काम चालू केलेली 15 दिवसात, पण दुसरे त्याचे काम कॅन्सल झाले.
कुठे चालू आहे? आमच्या नवापूरला तर कुठे दिसले नाही
नाही, चालू नाही झालं दादा.
साहेब. आता मे महिना आहे, झाली वर्क ऑर्डर त्यांची?
दुसरा दिली दादा, दादा भरत त्यांना दिली, तर
आता बोर जे मंजूर आहे ते आता बोर केले पाहिजे, तर लोकांना पाणी मिळेल ना.
आपको पहले से प्लानिंग, अब बारिश हो गया, अब कब होगा?
बारिश में क्या का क्या फायदा इसमें बोर का?
देखिए, 15 जून से पहले।
पंचायत का क्या मतलब है?
शहाद्याला गेली पण पाणीच नाही लागलं, 1000 फुटावर.
लागलं नाही लागलं ते तकदीर आहे, पण मग आता बोर केले पाहिजे ना.
टंचाईमध्ये.
टंचाईत मध्ये मंजुरी केली आणि बोरचं काम जर केलं नाही तर टंचाईचा अर्थ काय? योजनेचा फायदा काय लोकांना?
ठीक है, आप उसको बोलिए जल्दी स्टार्ट करेंगे.
हा?
साहेब, काही तालुक्यावरचे ते प्रस्तावच आले नाही, तर प्रत्येक बीओ लेवलला आपण सूचना तातडीने द्यावं.
ग्रामसेवकांनी दिली.
नाही दिले ना. नाही दिले.
उकाडा पाणी नाही झालं ना, तुम्ही कसं काय म्हणता?
नाही, नाही, सुरूच केले नाही नवापूरला.
तुम्ही म्हणता मागच्या याच्यात पण होता ना, उकाडा पाणी नाही झाला ना ते अजून.
काय मंजुरी आहे, पण वेळेवर बोर करा आणि पाणी द्या लोकांना.
माननीय सीओ साहेब, आपण टंचाईच्या ह्याच्याने बोर हे करतो आहोत. जर आता जर बोर नाही केलं, मग बोर करून नंतर फायदा काय?
फायदा काय?
आज त्यांना गरज आहे ना सर,
एक सेकंड रुकिए.
आज त्यांना गरज आहे ना. आज त्यांच्याकडे पाणी नाही म्हणून आपण टंचाईमधनं घेतलेले आहे. आणि जर आज त्यांना आपण बोर देऊ नाही शकलो आणि तोच बोर आपण जून जुलै मध्ये जर केला तर त्याला काय अर्थ आहे साहेब? मग आमची विनंती आपल्याला आहे, जर आपण टेंडर केलं असेल, डिपार्टमेंटने टेंडर केलं असेल, तर त्या टेंडरच्या याच्याप्रमाणे त्याने काम केलं पाहिजे. जर त्याच्याकडनं होत नसेल तर दुसऱ्या कोणाला तरी बोलवून दुसऱ्याला काम दिलं पाहिजे साहेब.
वेळेवर झालं पाहिजे.
आणि वेळेवर काम झालं पाहिजे.
तुम्ही बोरिंगवाला दोन तीन घ्या ना.
20 को आना चाहिए, है ना?
बरोबर, 20 तारखेला.
ठीक है, और जितने भी बोर आपने वर्क ऑर्डर दिए, पिछले साल जितने वर्क ऑर्डर दिए हैं और इस साल जो वर्क ऑर्डर दिए, उसका पूरा स्टेटस कि कितना कंप्लीट हुआ है, और रैंडमली विजिट वगैरह भी मैं प्लान करता हूँ.
Sir, sir, thank you, thank you sir.
जे दोन केशर खडकेशरवाला आहे ते आपले रेग्युलर गिराक आहे आणि वीज खंडित करून दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी यांना आदेश दिला, खंडित केलं, मान्य आहे. परंतु आमचं मागणी असं आहे की या मालकाच्या त्या टोल केशरच्या तिथे मिळकत पडलेली आहे. तो टोल केशरवाला त्याच्याकडे 3 फीटचा कनेक्शन आहे, पण तो आता सिंगल फीस कनेक्शन मागत आहे. तर सिंगल फीसवर तो टोल केशर चालवणार नाही, तर आपण सिंगल फीस त्यांना कनेक्शन द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे ताई.
हा, म्हणजे अंधारामध्ये राहतो वॉचमॅन कसं राहणार तिथे?
अंधारामध्ये.
हो, मागणी केलेली आहे ना, ऑनलाईन अर्ज केलेला आहे आपलं, मी बी अर्ज केलेला आहे आयुष्यात तुमच्या खांडबाऱ्याचे या अर्ज बी केलेला आहे, पण कनेक्शन देत नाही.
8 9 दोघीकडे गेलेत का?
हो. हो.
ठीक आहे, मी बोलते तिथं.
म्हणजे आमचं म्हणणं कसं आहे, थ्री पीस कनेक्शन देऊ नका, खंडित राहू द्या, पण सिंगल पीस ते द्या तिथे लाईटसाठी.
पण जर ठीक आहे, चालेल.
वॉचमन वगैरे राहतात का नाही त्यांना?
वॉचमन तिथे माणूस राहतो ना, जनावर राहत नाही, त्याच्यासाठी व्यवस्था पाहिजे लाईटच्या.
काय बोलले आहे? नाही, हा प्रश्न तुम्ही एकदा जरी मला फोन करून जरी सांगितलं असतं तरी सॉल्व्ह झाला असता.
मॅडम, मी पत्र बी दिलेलं आहे.
नाही, तुम्ही एकदा गायकवाड साहेबांना भेटा. SDO जे आहेत ना तिथले नवापूरचे, मी त्यांच्याशी बोलते.
त्यांना मी भेटलं, म्हणे म्हणजे वरून सांगत तोपर्यंत आम्ही देऊ शकत नाही.
ठीक आहे, मी एक्झिक्युटिव्ह साहेबांशी बोलते.
म्हणून मी आपल्याकडे हा प्रश्न मांडला.
आप खुद कोऑर्डिनेट कर लीजिए, इन्होंने प्रस्ताव भी दिया है, आप कर लीजिए।
हा, म्हणजे ज्याचे ज्याचे अर्ज आलेला आहे सिंगल पीस साठी, त्यांना सिंगल पीस कनेक्शन द्या आणि दुसरा मीटर बसवून द्या ना.
पण मग तुमचं जे आहे ना सर, तिथं जे थ्री फेज मीटर असेल ते पीडी करावं लागेल.
नाही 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 नाही
असं जर असलं एका प्रिमायसेसमध्ये आम्हाला दोन कनेक्शन देता येत नाही सर, बरोबर आहे.
नाही.
त्यांचं जर ते टीडी केलेलं असेल तर आपल्याला ते बंद करून दुसरं घ्यावं लागेल. मग त्याच्यामध्ये तुमचं
मॅडम, थकबाकी नाही आहे ना, थकबाकी नाही आणि तिथं घर आहे ना, त्या घराला कनेक्शन द्या ना.
मला ऐकून तर घ्या माझं काही. अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी त्याला नाही सांगत नाहीये सर, पण एका प्रिमायसेसमध्ये आपल्याला दोन कनेक्शन देता येत नाही. आता जर कनेक्शन बंद करायला लावलं, ते कनेक्शन थ्री फेज आपलं बंद आहे, ते टीडी आहे, समजा तात्पुरतं डिस्कनेक्ट आहे, ते जर आपल्याला असेल तिथं आणि त्यांना नंतर जर वापरायचं असेल तर त्यांना 6 महिने जर लागून गेले त्याच्यावर, तर त्यांना परत डिमांड लॉस पूर्ण भरावा लागेल. मग त्यांचा लॉस होऊ शकतो, कारण का लोडच्या हिशोबाने त्यांची तीच डिमांड.
ताई, मार्ग काढा आणि कनेक्शन
मार्ग काढा आणि करून टाका.
हा, मार्ग काढा ना.
बस
सिंगल पीसचं कनेक्शन द्या आणि दुसरा मीटर बसवून द्या,
हा, बसून घ्या.
चालेल, ठीक आहे.
ज्याचे अर्ज आला त्याचं.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे.
मार्ग काढून घ्या
हे बिल्डिंगचा तर कारभार आहे, आजच बघितला पाहिजे. आजच तुम्ही आपण जाऊन बघा, काही पोझिशन आहे ते बघा, पत्रकारांना घ्या.
पत्रकारांना घ्या बरोबर शूटिंग करायला.
क्या क्या काम का पेमेंट हुआ है ना, उस काम के हिसाब से मैं देखता हूँ।
पेमेंट तो हो गया ना सर, मेरे पास लिस्ट है.
काही खूप दिवसांनी हा प्रश्न सतत सर्वसाधारण सभा आणि स्टँडिंगमध्ये लावून धरण्याचा प्रयत्न केला, परंतु अध्यक्ष आणि सीओ यांचे असा विषय होता, PCPच सांगा. तर मी जिल्हा परिषद याच्याकडनं माहिती घेतली, त्या विभागाकडनं. प्रत्यक्षात मी अक्कलकुवा धारगावमध्ये प्रत्यक्षात जाऊन ती योजना काम पाहिलं, परंतु अशी परिस्थिती आढळून आली की एकही ठिकाणी थेंब पाणी नाही. आणि पैसा आता धारगाव अक्कलकुवाचे PCPच सांगितलं तर तो पैसा लगभग आजच्या आज तागाई 16 कोटी 61 लाख 3 म्हणजे 16 कोटी 61 लाख 367 एवढी रक्कम खर्चून सुद्धा हा प्रश्न पडला मला की हा पैसा कशावर खर्च केला? पाण्यावर खर्च केला असता थोडाफार एवढी मोठी योजना करोडो रुपये हे करून दे तर लोकांपर्यंत पाणी पोहोचलं असतं, मग हे खर्च केला कुठे हा मला प्रश्न पडला. म्हणून आज हा विषय धरून ठेवला. अर्थात जिकडे तिकडे जे आहे वर्क झाली का लगेच बिलाची घाई असते, काम न करता बिला अदा केली जातात. हे सतत आता या जिल्हा परिषदला चाललंय. हा विषय फार गंभीर आहे. भविष्यात कसं होईल, काय होईल हे सांगता येण्यासारखं नाही. आम्हाला काय काय लढाई लढावं लागेल ते आता आम्हाला एक्सेप्ट करतील का हे प्रश्न एखादा याने मनावर धरून हे प्रश्न सवाल सुटतील का हे सुद्धा आम्हाला आता शाश्वती वाटत नाही. म्हणून जिल्हा परिषद आहे, मुख्य इमारत आहे. या मुख्य इमारतीमध्ये आता पाण्याची पातळी खालवल्यामुळे इथे बोर वगैरे सगळे आटलेले आहे आणि रोजचे 3-4 टँकर पाणी भरतायत आणि पाईप पाणी सगळे लिकेज असल्या कारणाने ते पाणी एक मिनिट सुद्धा या जिल्हा परिषदला थांबत नाही, त्या गळती जास्त आहे. परंतु 1-2 महिन्यापासून या जिल्हा परिषदचे हे मुख्य आहे म्हणजे मिनी मंत्रालय आहे. या जिल्ह्यातले लोक, कर्मचारी, अधिकारी, कामकाजवाले ये जा करतात, परंतु इतकी की जिल्हा परिषदच्या पायरीवर पाय ठेवतानाच गंदगी इतकी भयानक आहे पाणी विना. जर आपण जिल्हा परिषदला शुद्ध पाणी देऊ शकत नाही, हे कुठे चाललंय राजकारण, हे कुठे काय चाललंय? पैसा मात्र अफाट माप करोडोच्या करोडो रुपये खर्च होऊन हे ठेकेदारांनी पोहोचायला निघाले हे का अधिकाऱ्यांना पोहोचायला निघाले हे तर आजपर्यंत काय समजले नाही. उठसूट असं उत्तर दिलं जातं की आम्हाला चौकशी करून अहवाल देतो, परंतु आम्ही याला या पिरियडला 2 दिवस टाइम दिलेला आहे. सर्वसाधारण सभा ही 20 तारखेला म्हणताय, त्या दिवशी जर आम्हाला डिटेल माहिती मिळाली नाही तर आम्ही सभा तहकूब करू. इथपर्यंत आपण लढाई ही जारी राहील आणि जोपर्यंत लोकांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई ही सतत चालू राहील. वृत्तपत्रात सकाळ मोठमोठ्या पेपरमध्ये वृत्तपत्रात दररोजची बातमी छापून येत आहे वन पाण्याची टंचाईबाबत हे ते. मग ज्या ठिकाणी जिथे हंडाभर पाणी मिळत नाही तिथे करोडो रुपये खर्च केलेले आहेत, ते पैसे कशावर खर्च केला हा प्रश्न पडलेला आहे. म्हणून ही लढाई सतत राहील आमची आणि कायम जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही लढाई लढत राहतो. मोठी चूक म्हणण्यासारखी हे इथे अंधा कारभार चालू आहे. हे त्या काय त्या विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी लक्ष दिलं पाहिजे होतं. ग्रामपंचायत मार्फत रस्ते काय घेतले असेल, 30-54 मधून गाव याच्यात कॉन्क्रीट रस्ते हे सगळे मी स्वतः याच्यात पाहिलेला गावात पाईपलाईन करत असताना हुबाहुब रस्त्याला खोदून चालले गेलेले, ते सुद्धा अंधारात चालले. इथे बांधकाम विभागवाल्यांनी पण लक्ष दिलं नाही ना कोणी दिलं नाही. हे तर डायरेक्ट कोर्टात जाण्यासारखं आहे, कोर्टात आव्हान देण्यासारखं आहे. परंतु ही जी सगळी जबाबदारी आहे बांधकाम विभागाची आहे आणि त्याच्याकडनं ते रस्ते करून घेणे एवढाच उपाय आहे त्याचा, रस्ता फिरू शकत नाही, एवढं चिखलीचा रस्ता होणार आहे.